मळवट हाती अमृताचा वसा साथ दे.
त्वरित विवाह व्हावा यासाठी मी आता काही उपाय आपल्याला सांगत आहे. हे उपाय ज्यांची श्रद्धा आणि ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करून पाहायचे आणि ज्यांना ही अंधश्रद्धा वाटते त्यांना कृपया विनंती आहे की तुम्ही काही उपाय करू नका, परंतु त्याबरोबर तुम्ही कुठल्याही प्रकारची चुकीची कॉमेंट तुम्ही अजिबात करू नका. ज्यांना इच्छा असेल त्यांनी हे उपाय करावेत आणि ज्यांची इच्छा नाही त्यांनी ऐकावेत आणि सोडून द्यावे. आता हेही महत्त्वाचं की उपाय केल्यानंतर लगेच अगदी सुंदर स्थळ येईल, पटपट लग्न जमेल असा माझा कोणताही दावा नाही. अनेक वर्षांपासून आपल्या वाडवडिलांनी आपल्याला जे उपाय सांगितलेले आहेत की ज्याच्यामुळं लवकर विवाह होतो आणि विवाहातले अडथळे दूर होतात, असे उपाय मी तुम्हाला सांगत आहे जे पूर्वापार प्रचलित आहेत आणि आतापर्यंत मला माझ्या आजोबा वडिलांनी त्यांनी असे सांगत सांगत ते माझ्यापर्यंत आलेले आहेत. या व्हिडिओचा हेतू कोणत्याही प्रकारचा अंधश्रद्धा पसरवण्याचा नाही. आपण श्रद्धेने करून पहा. ज्या मंडळींना याबाबत सांगितलं आहे त्यांनी याचे चांगले अनुभव घेतले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उपाय करण्यानं कोणालाही कोणताही खर्च येणार नाही, कोणालाही कुठलं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसान होणार नाही. त्यामुळं आपण हे उपाय जरूर करून पहा आणि तुम्हाला याचा काय अनुभव येतो हे आम्हाला जरूर कळवा. आता याबरोबरच काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. कित्येकदा मुला मुलींची जेव्हा विवाह करण्याची वेळ येते तेव्हा उपवर आणि मुलगी यांच्या फार मोठ्या प्रचंड अपेक्षा असतात. त्या अपेक्षा इतक्या असतात की त्या सगळ्या अपेक्षा परिपूर्ण होणारी एखादी स्त्री किंवा एखादा पुरुष सापडणं खरंच अवघड असतं. त्यामुळं विवाह करताना ध्यानात ठेवावं की विवाह म्हणजे एक प्रकारची जीवनातली ऍडजस्टमेंटच असते. विवाहानंतरही कितीही मनासारखं झालं तरी ऍडजस्टमेंट करावीच लागते. तर विवाहापूर्वी कुठे ना कुठेतरी आपण कॉम्प्रोमाइज करायला शिकायला हवं. 100% आपल्या मनाप्रमाणे कधीच मिळत नसतं. त्यामुळं आपण आपल्या मनाची तयारी ठेवावी व कुठे ना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून जीवनामध्ये विवाहासाठी तयार व्हावं.
अन्यथा असंच पाहिजे तसंच पाहिजेच्या नावाखाली वय निघून गेलं, म्हातारपण आलं तरी सुद्धा विवाह होणार नाही. आणि अशा प्रकारच्या कित्येक केसेस मी ज्यावेळेस ज्योतिषविषयक प्रॅक्टिस करतो तेव्हा पाहतो आणि मग ही मंडळी ग्रहांना, आई वडिलांना, इतर गोष्टींना दोष देत बसतात. बऱ्याचदा पालक खूप मोठा बाऊ करतात. पत्रिका जमवण्याच्या नादाखाली त्याबद्दल फारशी माहीत नसताना एक नाडी भिन्न चरण चालतं हे माहिती नसतं, परंतु एक नाडी आले की टाळ, मंगळ आला की टाळ, अशा पद्धतीने अर्धवट ज्योतिष ज्ञानाच्या आधारे सुद्धा स्थळं टाळली जातात. आणि अर्थातच योग एकदा का टळला तर पुन्हा चांगला योग येणं हे फार अवघड असतं. बऱ्याचदा मुलींना शिकायचं असतं किंवा मुलांना असं वाटतं की मी अजून सेट झालेलो नाही. वास्तविक खरं सगळं जर चांगलं असेल, व्यवस्थित सेट असेल, शिक्षणही मध्यम वगैरे झालं असेल आणि पुढची लोक शिकवायला तयार असतील तर खरोखरच तयार व्हायला काही हरकत नाही. अर्थातच विवाह करताना चांगलं स्थळ पाहून विवाह करायला हरकत नाही. Anand Pimpalkar Anandi vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी तुम्हाला सांगतोय त्वरित विवाह व्हावा यासाठीचे उपाय. या उपायांना तसं बघायला गेलं तर सायंटिफिक असा कुठलाही बेस नाही. या उपायांना जो बेस आहे तो अनेक वर्षांच्या अनुभवाचा. ज्यावेळेस कोणतेही दोष नसताना सुद्धा उच्च शिक्षण, आर्थिक संपन्नता, चांगलं रूप, मनमिळाऊ स्वभाव हे सगळं असूनही ज्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायची तयारी असूनही ज्यावेळेस विवाह जमण्यात अडथळे येतात असे जाणवले तर हे उपाय तुम्ही नक्की करा. केशर असतं जे कुठेही मिळतं बाजारामध्ये, हे केशर मंगळवारी किंवा गुरुवारी ग्लासभर दुधामध्ये चिमूटभर टाका, कारण खूप केशर खाल्लं तर हीट वाढते म्हणतात, त्यामुळे चिमूटभर केशर हे ग्लासभर दुधामध्ये टाकून ते सकाळ किंवा संध्याकाळ ज्या वेळेस तुम्हाला शक्य असेल त्यावेळेस एकदाच प्राशन करावे. उपवर मुलं मुलींनी आपल्याजवळ एक तरी पिवळ्या रंगाचा रुमाल ठेवावा किंवा अंगावरती पिवळ्या रंगाचा शर्ट, साडी किंवा मुलींनी टॉप्स वगैरे वापरावे. अधूनमधून वापरले तरी चालतील, परंतु गुरुवारी पिवळं वस्त्र, शर्ट, साडी, टॉप विवाह इच्छुक मुला मुलींनी जरूर वापरावे. आणि हेही शक्य नसेल, तुम्हाला हा रंगच आवडत नसेल तर तुम्ही हात रुमाल का होईना पिवळ्या रंगाचा नक्की जवळ ठेवावा. आपल्या आई वडिलांचा, वाडवडिलांचा आपल्याला आशीर्वाद असेल तर आपलं संसारिक जीवन आनंदी होतं, म्हणून रोज आपल्या आई वडिलांना नमस्कार करावा. नमस्कार करताना पाया पडते हा आई किंवा पाया पडतो हा बाबा अशा पद्धतीने बोलून नमस्कार करा.
याशिवाय गुरुवारी गव्हाच्या पिठाचे दोन छोटे आपले पेढे असतात तेवढे दोन छोटे गोळे तयार करावे. त्यावर थोडी हळद घालावी, त्यावर थोडा गूळ आणि हरभरा डाळ मुठभर घेऊन हे सगळं साहित्य आपल्या हाताने उपवर वधूने किंवा वराने गाईला खाऊ घालावे. कोणत्याही गुरुवारी हा उपाय करून पाहावा आणि असा 7 गुरुवार करावा. 7 गुरुवार सकाळ संध्याकाळ जेव्हा वेळ मिळेल त्या पद्धतीने गाईला हा घास खाऊ घालावा. गाईला हा पदार्थ खाऊ घालताना तिला पाठीमाग म्हणजे पोटाच्या दिशेला हात लावून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी की आई मला मनासारखा पती मिळू दे किंवा पत्नी मिळू दे. हा अर्थात श्रद्धेचा भाग आहे. याशिवाय केळीच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. म्हणजे एक आपल्या कशात तरी तुम्ही छोट्याशा पंटीमध्ये जरी तुपाचा दिवा लावला तरी चालेल, पण केळीच्या झाडाखाली. आणि मंत्र म्हणायचा, कुठला? गुरुचा. देवाणाम ऋषीणाम च गुरुकांचन सन्निभम, हा जो मंत्र आहे तो तुम्ही जरूर म्हणायचा. तो तुम्हाला कुठेही पंचांगामध्ये मिळून जाईल. उपवर मुलीने दर किंवा तो जर नसेल तर सरळ सरळ ओम बृहस्पती नमः हा मंत्र म्हणला तरी चालेल. उपवर मुलीने शिवलिंगाला पान सुपारी वाहून सोमवारी नेहमी शिवलिंगाची पूजा करावी. सलग 21 सोमवार केल्यानंतर ज्या पिरियड समजा पिरियड येत असतील तर ते टाळावे, परंतु अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर हात जोडून शंकरासारखा भोळा सांबपती आपल्याला मिळावा अशी प्रार्थना करावी. बऱ्याचदा गुरुबळ नसल्यामुळं व निर्बळी गुरुमुळं विवाह कामे अडथळे येतात. त्यासाठी एक निर्दोष पुष्कराज उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये सोन्याच्या अंगठीमध्ये जडवून वापरावा. 4 ते 6 या कॅरेटमध्ये तुम्हाला ही रत्न आमच्याकडे सुद्धा मिळू शकतील. www.anandivastu.in च्या माध्यमातून तुम्ही ती मागवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जे नंबर येत आहेत त्यावर सुद्धा तुम्ही मागणी नोंदवू शकता. याशिवाय मनासारखा पती मिळावा म्हणून 21 दिवस श्रीयंत्राला किंवा दुर्गा मातेला लाल गुलाब व्हावा, धूप दीप दाखवावा आणि ओम दुर्गायै नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि त्या दुर्गा मातेला विवाह जमवण्याबद्दल प्रार्थना करावी. उपवर मुलीचा विवाह जमण्यात अडचण येत असेल तर चंद्र असलेली, चांदणी रात्र असलेलं असं एक पेंटिंग आई वडिलांनी त्यांच्या खोलीमध्ये पूर्व भिंतीला जरूर लावून पाहावं. आता म्हणाल की बा असे काही पेंटिंग लावून कुठं लग्न जमतात का? मी कुठं म्हणतोय की लग्न जमतायत, तुम्ही लावून तर पहा. कुठलं तर पेंटिंग लावायचं तर हे लावून पाहायचं. याशिवाय मुलं झोपतात त्या रूममध्ये किंवा संपूर्ण घराच्या ईशान्य दिशेला पाणी ठेवावं. मुलगी झोपते त्या बेडरूममध्ये ती शक्यतो नैऋत्य कोपऱ्यास नसावी. त्याचबरोबर ती वायव्य कोपऱ्यात असेल तर उत्तम. नैऋत्य कोपऱ्यात विवाह उपवर मुला मुलींनी झोपू नये. ईशान्य दिशेला किंवा वायव्य दिशेला मुलं झोपत असतील तर उत्तम. बऱ्याच वेळेला असं पाहण्यात येतं की विवाह कामी अडथळे येतात किंवा ठरून तुटणे अशा प्रकारच्या घटना घडतात. अशा वेळेस जी मुलगी ज्या बेडवर किंवा मुलगा ज्या बेडवर झोपतो त्या बेडच्या आतमध्ये वास्तुमंजुषा नावाची वस्तू जरूर ठेवावी. ती ठेवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. ही वास्तुमंजुषा आपल्याला आमच्याकडे मिळू शकेल. तुम्ही जरूर ही तुमच्या उपवर मुलामुलींच्या बेडमध्ये ठेवावी. अर्थात विवाह कामी येणारे अडथळे दूर होण्यासाठी याचा उपयोग होईल. या आणि अशा असंख्य उपायांबद्दल आपल्याला माहिती हवी आहे का? तर तुम्ही माझं आनंदी उपाय नावाचं पुस्तक जरूर घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. असंख्य उपाय वेगवेगळ्या विषयावरचे तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील, जे श्रद्धेने तुम्ही केले तर निश्चितच तुम्हाला फायदे होतील. असंख्य लोकांना ज्योतिषशास्त्रविषयक प्रॅक्टिस करत असताना हेच उपाय मी देतो आणि लोकांना त्याचे खूप उपयोग होतात, फायदे होतात. जर तुम्हाला माझ्याकडे येणं शक्य नाही किंवा कुठल्या ज्योतिषाचा आधार घेणं शक्य नसेल तर तुम्ही सरळ आनंदी उपाय हे पुस्तक घ्या, हे सर्वत्र उपलब्ध आहे. किंवा www.anandivastu.in च्या माध्यमातून तुम्ही हे पुस्तक मागवून घ्या. घरपोच याच्यामध्ये असंख्य प्रकारचे वेगवेगळ्या समस्यांवरचे उपाय आहेत, ते उपाय करा आणि मला जरूर कळवा तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला. अर्थात ट्रोलर्सला विनंती, तुम्हाला अजिबात नाही, तुम्ही बघू पण नका. माझ्या सर्व आनंद पिंपळकर आनंदी वास्तूच्या चाहत्यांना, माझ्या फॅन्सना, माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या माणसांना जरूर विनंती आहे की हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते जरूर आपण कॉमेंट्समध्ये लिहून कळवा. तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.